नमस्कार. आज महिला दिन आहे, त्यानिमित्तानं सर्व देशातील सर्व जनतेला, माता भगिनींना माझ्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या देखील सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पत्रकार परिषद घेऊन लातूर लोकसभा राखीव मतदारसंघाच्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये आज एक पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज मी या ठिकाणी एक आवाहन केलेलं आहे की जशी लातूर लोकसभा राखीव मतदारसंघ झाला तेव्हापासून आज तगायत उमेदवाराच्या बाबतीत उदासीनता ह्या ठिकाणी राजकीय पक्ष असतील, प्रादेशिक पक्ष असतील, सामाजिक संघटना या ठिकाणी दिसून आल्या कारणानं आज मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकही सक्षम उमेदवार जे की लोकांच्या याच्या म्हणजे कामाला अडीअडचणीला धावून जाणारा माणूस उमेदवार कोणत्याच पक्षाला भेटलेला नाही आणि ते बाहेरून उमेदवार लादण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जो पैसेवाला आहे अशांनाच त्यांनी म्हणजे
उमेदवारी.
हा उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली आहे. मग ज्या पक्षामध्ये जे अनेक राष्ट्रीय पक्ष आहेत त्या पक्षामध्ये देखील अनेक उमेदवार जे काम अतिशय मेहनतीनं काम केलेलं आहे, पक्ष वाढविण्यापासून ते जे काही लोकांचे सुशिक्षित बेकाचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न, अशा म्हणजे असे जाण असणारे देखील त्या पक्षामध्ये लोक आहेत, परंतु त्यांना उमेदवारी दिलेली नाही आणि म्हणून इथं उदासीनता दिसून येते. आणि म्हणून मी आज या ठिकाणी मी सर्व पक्षांच्या जे काही राष्ट्रीय पक्षासहित जे आहेत पक्ष, सामाजिक संघटनांना मी आवाहन केलेलं आहे की आपण लातूर लोकसभा जे काही आहे त्या ठिकाणी बिनविरोध त्या ठिकाणी उमेदवार लोकसभेमध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून मी उमेदवारीसाठी सर्व पक्षीय नेत्यांना मी आवाहन करणार आहे की मला बिनविरोध लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडून द्यावं आणि पाठिंबा द्यावा असं मी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आणि लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं की गेली 5 वर्षापासून रेल्वेचा बोगीचा हा प्रश्न आहे, परंतु अजूनही त्या ठिकाणी तसाच प्रलंबित आहे. MIDC जे आहेत ते उद्योग धंदे बंद पडत आहेत आणि सुशिक्षित बेकारांना ह्या ठिकाणी ह्या जिल्ह्यातून काहीच काम मिळत नाही. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतमजुरांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या ठिकाणी असताना देखील इथले उमेदवार जे जातात, ज्याची कशाची जाण नसलेले ते उमेदवार असल्याकारणानं त्या प्रश्नाला त्या संसदेमध्ये आवाज उठवत नाहीत आणि काही विषय मांडत नसल्याकारणानं हा लातूर लोकसभाचा म्हणजे मतदार जे आहेत ना अनेक योजनेपासून वंचित राहण्याचं का ह्या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून मी या सर्व पक्षांना एक सर्वपक्षीय उमेदवार म्हणून या ठिकाणी सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. पत्रकाराचा प्रश्न असेल, अनेक पत्रकाराच्या बाबतीत बघितला तर अनेक पत्रकार अन्याय अत्याचार होत असतात, पण जो कायदा असून देखील ते अंमलबजावणी होत नाही. याही संदर्भामध्ये पत्रकारांना जे काही शासकीय जे काही नियमाने जाहिराती भेटायला पाहिजे ती देखील जाहिराती देण्यामध्ये काही जे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तिथं विरोध होतो आणि त्या ठिकाणी या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी देखील मी प्रयत्न करणार. अनेक विषय आहेत त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. लातूरचा कित्येक अनेक वर्षापासूनचा पाण्याचा प्रश्न आहे. जरी केंद्रामध्ये केंद्र सरकारचा ह्या ठिकाणी बोलण्याचा उद्देश काय, मागच्या लोकप्रतिनिधींनी रेल्वेनं पाणी आणण्याचा विषय मांडला, परंतु लातूर लोकसभा मतदारसंघातला लातूर शहराचा कायम पाणी पुरवठा म्हणजे पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे असं केंद्र आणि राज्यामध्ये कधी पुढाकार घेतलेला दिसून येत नाही. म्हणून अशा पद्धतीनं हे होत असताना ह्या मतदारसंघामध्ये अनेक विषय असताना देखील आज रेल्वे बोगीचा कारखाना ह्या ठिकाणी येऊन बरेच वर्षे झाले, परंतु तो अजून कार्यरत नाही. फक्त उद्घाटनाअभावी या ठिकाणी सुशिक्षित बेकारांना वेठीस धरण्याचं, आज जर तो रेल्वे बोगी कारखाना जर सुरू झाला असता तर आज अनेक सुशिक्षित बेकारांना हाताला काम मिळालं असतं. आणि ह्या लातूरमध्ये पाणी नसल्याकारणाने MIDC हे छोटे छोटे जे उद्योग आहेत ह्या ठिकाणी बंद पडत आहेत आणि कायम पाण्याचा प्रश्न ह्या लातूरचा मिटला पाहिजे, ह्यासाठी देखील आपण सर्व मिळून आम्ही तर जर आम्हाला जर संधी जर मिळाली तर नक्कीच ह्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज लातूरचे हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, काय अवस्था आहे, बंद पडण्याच्या मार्गावर तिथं नाही. आज जिल्हा रुग्णालयासाठी पत्रकारांना गेली 5 ते 10 वर्षापासून आंदोलन करावं लागतं, परंतु इथले लोकप्रतिनिधी काहीच बोलत नाहीत, ना खासदार बोलत नाहीत, लोकप्रतिनिधी बोले. हा प्रश्न या ठिकाणी कुठेतरी भरून निघाला पाहिजे. गेले अनेक वर्षापासून मी 1996ला मी जनरल वार्डातून मी नगर परिषदमध्ये अपक्ष म्हणून गेलो. लोकांनी मला अक्षरशः चहाची अपेक्षा न करता निवडून 2006ला देखील राखीव मतदारसंघ होता त्या म्हणजे नगर परिषद, त्यावेळेस मी अपक्षच निवडून आलो आणि लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मला चहाची अपेक्षा न करता निवडून दिलेलं. आणि मी आरोग्य सभापती राहिलो, समाज कल्याण सभापती, आणि त्या माध्यमातून माझी विनंती अशी आहे की सर्व राजकीय लोकांना की या नेत्यांना की मला सर्व पक्षांनी पाठिंबा द्यावा. आदरणीय मनोजी जरांगे साहेब असतील, महाराष्ट्रातून पहिल्या प्रथम पत्रकाराच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, होत अशा असलेला त्या आंदोलकावर जे अन्याय अत्याचार होत आहेत ते थांबले पाहिजे, राज्य शासनाने त्याकडे लक्ष दिले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही पत्रकारांनी उठाव घेऊन आम्ही एक निवेदन देखील दिलेलं आहे आणि महाराष्ट्रात पहिला पाठिंबा आम्ही पत्रकाराच्या वतीनं दिलेला आहे, हे जाहीर आहे. अशा अनेक विषय आहेत की आम्ही अनेक घरकुलाचा प्रश्न, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत अशांनाही घरं मिळाले पाहिजेत, घर तिथे शौचालय हे देखील प्रभावीपणे राबवले, कारण का आमच्या माता भगिनीला घर बांधायला म्हणजे अक्षरशः जागा नसते, इतकी परिस्थिती बेकार, त्यांना शौचालय देखील झालं पाहिजे. अशा अनेक विविध मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्राला वेठीस धरण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम केलेलं आहे आणि पत्रकार म्हणून आज देखील आम्ही अनेक गोष्टीमध्ये आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून सर्वपक्षीय नेत्यांनी मला या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद.